श्री स्वामी समर्थ. नमस्कार मंडळी, मी गृहिणी व्लॉगमध्ये मी प्रिया तुम्हा सगळ्यांचं नेहमीप्रमाणेच अगदी मनापासून स्वागत करते. तर मंडळी, आपण आजच्या व्हिडिओमध्ये येणाऱ्या मकर संक्रांतीच्या संबंधीची संपूर्ण माहिती आणि सविस्तर माहिती पाहणार आहोत की Makar Sankranti 2024 या दिवशी आपल्याला कोणत्या रंगाच्या साड्या नेसू शकतो आपण, किंवा कोणते रंग शुभ रंग आहेत, किंवा कोणत्या रंगाची साडी आपल्याला अजिबात नेसायची नाही. आणि त्याचबरोबर या दिवशी आवर्जून स्त्रिया ज्या असतात त्या बांगड्या भरत असतात, तर कुठल्या रंगाच्या बांगड्या आपल्याला अजिबात वापरायच्या नाहीत किंवा घालायच्या नाहीत याची सविस्तर आणि अचूक माहिती पाहणार आहोत. आणि जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर आपल्या ह्या व्हिडिओला नक्की लाईक करा आणि येणाऱ्या संक्रांतीच्या तुम्हाला सगळ्यांना खूप साऱ्या खूप साऱ्या शुभेच्छा. तर मंडळी, या आजच्या व्हिडिओमध्ये जी काही तुम्हाला मी माहिती सांगणार आहे ही अगदी सविस्तर आणि अचूक माहिती असणार आहे, त्यामुळे हा व्हिडिओ स्किप न करता संपूर्ण पहा. आणि मंडळी, मकर संक्रांत हा सण स्त्रियांसाठी खूप असा महत्त्वपूर्ण सण आहे, सौभाग्यवती स्त्रियांचा हा सण आहे आणि या दिवशी स्त्रियांना छान तयार व्हायला, नटायला छान आवडत असतं आणि त्यामुळेच मग आजचा हा व्हिडिओ खास स्त्रियांसाठी मी घेऊन आलेले आहे माझ्या मैत्रिणींसाठी. तर चला, जास्त वेळ न घालवता आपण आजच्या व्हिडिओला सुरुवात करूयात.
तर मैत्रिणींनो, दरवर्षी पौष महिन्यात सूर्यदेव मकर राशीमध्ये प्रवेश करतात आणि तेव्हा मकर संक्रांत ही साजरी केली जाते. हा दिवस सूर्यदेवाच्या उपासनेसाठी सुद्धा समर्पित केला जातो. हे हिंदू धर्मग्रंथांनुसार सूर्यदेव उत्तरायण म्हणजेच मकर संक्रांतीच्या दिवशी येत असते. म्हणजे सूर्य हा पूर्वेलाच उगवत असतो पण उत्तरेकडे झुकलेला असतो, त्यामुळे मग असं म्हणतात की सूर्यदेवांचं उत्तरायण किंवा सूर्याचं उत्तरायण सुरू झालेलं आहे.
तर 2024मध्ये म्हणजे यावर्षी 15 जानेवारी रोजी मकर संक्रांतीचा सण साजरा केला जाणार आहे. तर मकर संक्रांतीचा शुभ मुहूर्त सकाळी 7:15 ते सायंकाळी 5:45 असणार आहे. या काळात आपण पूजा, जप, तपश्चर्या किंवा मग दान वगैरे या गोष्टी करू शकतो. यामुळे आपल्याला खूप छान असं पुण्य मिळणार आहे. त्याचबरोबर महापुण्य काळ हा सकाळी 7:15 ते 9 हा आहे. त्यामुळे या वेळेत जर आपण दान किंवा पूजा केली तर असं म्हणतात की सूर्यदेवाची आपल्यावरती अखंड कृपा राहत असते.
तर मैत्रिणींनो, यावर्षी मकर संक्रांतीचं वाहन हे घोडा असून उपवाहन सिंहीण असं आहे. तिने काळे वस्त्र परिधान केले असून हातात भाला घेतलेला आहे, हळदीचा टिळा लावलेला आहे. वयानं वृद्ध असून वासाकरता तिने दुर्वा घेतलेल्या आहेत. ती चित्रान्न भक्षण करत आहे. जातीनं ब्राह्मण आहे. भूषणार्थ तिने सोने धारण केले आहे. वार नाव घोरा व नक्षत्र नाव महोदरी असून हा म्हणजे 15 जानेवारीला संक्रांतीचा मुहूर्त आहे, म्हणजे संक्रांत 15 जानेवारी रोजी असणार आहे. तर ही झाली संक्रांतीची थोडक्यात माहिती. तर या व्हिडिओमध्ये आपण कुठल्या रंगाच्या साड्या नेसाव्यात, कुठल्या रंगाच्या साड्या नेसू नयेत, कुठले रंग शुभ आहेत आणि कुठल्या रंगाच्या बांगड्या आपल्याला घालायच्या नाहीयेत याची माहिती पुढे पाहणार आहोत.
तर मंडळी, मकर संक्रांत हा सण नात्यातील गोडवा वाढवण्यासाठी सुद्धा खूप महत्त्वपूर्ण आहे, कारण या दिवशी सगळेजण एकमेकांना तिळगुळ देऊन एकमेकांविषयी प्रेम आणि आदर व्यक्त करत असतात आणि जास्त करून मोठे जे लोक असतात आपल्या घरातले ते आपल्या छोट्यांना
मग मकर संक्रांतीच्या दिवशी तिळगुळ देत असतात. तर अशा प्रकारे नात्यातला गोडवासुद्धा या दिवशी वाढला जातो. याचं दुहेरी महत्त्व या सणाचं आहे. त्याचबरोबर स्त्रियांसाठी हा सण जो आहे तो खूप महत्त्वपूर्ण आणि खूप उत्साहाचा आहे, कारण या दिवशी मकर संक्रांतीच्या दिवशी हळदी कुंकवाला सुद्धा विशेष महत्त्व आहे. कारण मकर संक्रांतीच्या दिवशी प्रत्येक स्त्री आपल्या घरी हळदी कुंकू करत असते, त्याचबरोबर वाण वस्तू सुद्धा वाटत असते.
हा सण स्त्रियांसाठी सौभाग्यकारक सण म्हटलं तरीसुद्धा काहीच हरकत नाही, कारण हा स्त्रियांसाठी खूप महत्त्वपूर्ण सण असतो. आणि मग अशाच माझ्या भगिनींना, मैत्रिणींना असा प्रश्न पडतो की आपण कुठल्या रंगाची साडी नेसावी किंवा कुठल्या रंगाच्या बांगड्या घालाव्या जेणेकरून आपलं सौभाग्य खूप छान अखंडित आपल्यासोबत राहील. आणि त्यासाठीच म्हणजे आपण प्रयत्न करत असतो की आता संक्रांत जवळ आलेली आहे तर आपण कुठल्या रंगाची साडी नेसायची. आणि प्रत्येकीचं असं असतं की ह्या रंगाची साडी मी या संक्रांतीला नेसणार किंवा त्या रंगाची साडी नेसणार. आणि आपल्या हिंदू धर्मामध्ये प्रत्येक रंगाचं विशेष असं महत्त्व सांगितलेलं आहे. प्रत्येक गोष्टीसाठी आपण कुठल्या रंगाची साडी नेसू शकतो याचं सुद्धा विशेष महत्त्व आपल्या हिंदू धर्मामध्ये सांगितलेलं आहे.
यातले काही रंग सकारात्मक शुभ लहरी आपल्याला प्रदान करत असतात, एक वेगळ्या प्रकारची ऊर्जा आपल्या स्त्रियांना देत असतात.
तर काही रंग हे अशुभ असतात आणि नकारात्मकता पसरवत असतात, त्यामुळे ते रंग आपल्याला सणासुदीच्या काळामध्ये आणि शक्यतो जे सौभाग्यकारक सण आहेत त्या काळामध्ये आपल्याला किंवा त्या सणांच्या वेळेस आपल्याला वापरायचे नसतात. तर प्रत्येक आपल्या हिंदू धर्मशास्त्रामध्ये प्रत्येक कार्यासाठी किंवा देवकार्यासाठी विशेष असे रंग असतात, त्या रंगाच्या साड्या आपल्या हिंदू धर्मामध्ये नेसल्या जातात. तर मकर संक्रांतीच्या दिवशी कुठल्या रंगाच्या साड्या आपण नेसू शकतो किंवा कुठले शुभ रंग आहेत हे आपण आता पाहून घेऊया. तर त्यातला पहिला रंग आहे तो म्हणजे हिरवा रंग. तर मंडळी किंवा मैत्रिणींनो, हिरवा रंग हा सौभाग्याचं प्रतीक आहे. आता नवरी लग्न झाल्यानंतर हिरवा चुडा किंवा लग्नाच्या वेळेस हिरवा चुडा घालत असते. त्याचबरोबर लग्नानंतर महिला सुद्धा हिरव्या रंगाच्या बांगड्या घालत असतात, कारण त्यामुळे त्यांच्या पतीचं आयुष्य वाढतं असं आपलं हिंदू धर्मशास्त्र सांगतं. हिरवा रंग हा निसर्गाशी संबंधित असल्यामुळे आपल्याला एक वेगळीच ऊर्जा त्यामधून मिळत असते. त्याचबरोबर शास्त्रामध्ये सुद्धा हिरव्या रंगाला खूप सारं महत्त्व आहे. तणावाच्या प्रसंगी जर आपण हिरव्यागार निसर्गाकडे पाहिलं तर आपलं मन आपल्याला प्रसन्न वाटतं. त्याचबरोबर देवीची ओटी भरताना सुद्धा कुठलीही देवी असो आपण ओटी भरताना हिरवाच ब्लाऊज पीस आणि हिरवी साडी शक्यतो वापरत असतं. त्यामुळे हिरव्या रंगाला आपल्या हिंदू धर्मामध्ये किती महत्त्व आहे हे सुद्धा समजतं. त्यामुळे तुम्ही मकर संक्रांतीच्या दिवशी हिरवा रंग नक्कीच वापरू शकता किंवा हिरव्या रंगाची साडी नक्कीच नेसू शकता. त्यानंतर दुसरा रंग आहे तो म्हणजे लाल रंग. तर मंडळी, लाल रंग हा सर्वप्रथम लक्ष्मी मातेला खूप प्रिय लाल रंग हा आहे. आणि कुठल्याही देवाची पूजा करताना किंवा कुठलंही व्रत करताना आपण लाल रंगाचं वस्त्र देवाखाली अंथरतो किंवा देवासाठी वापरतो. त्याचबरोबर लाल रंग हा सौभाग्याचं सुद्धा प्रतीक आहे, कारण आपल्या सौभाग्याचं जे चिन्ह आहे हळदी कुंकू, त्यातील कुंकू हे लाल रंगाचं आहे, त्यामुळे सौभाग्यकारक हा लाल रंग आहे. त्याचबरोबर लाल रंग हा उत्साह, सौभाग्य, धैर्य, उमंग आणि नवीन जीवनाचे सुद्धा प्रतीक आहे. आणि लाल रंग हा आपल्या हिंदू धर्मामध्ये खूप शुभ असा
मानला जातो, सौभाग्यकारक मानला जातो. त्यामुळे तुम्ही मकर संक्रांतीच्या दिवशी लाल रंगासुद्धा वापरू शकता, लाल रंगाची साडीसुद्धा नेसू शकता. त्यानंतर तिसरा रंग आहे तो म्हणजे केशरी रंग. तर मंडळी, सूर्योदय आणि सूर्यास्ताचा रंग हा केशरी रंग आहे आणि हा केशरी रंग खूप पॉझिटिव्ह रंग आहे. केशरी रंग त्याग, ज्ञान, शुद्धता, त्याचबरोबर सेवेचे प्रतीक आहे. छत्रपती शिवाजी महाराजांच्या सेनेचा ध्वज, राम आणि कृष्णाच्या रथाचे ध्वज हे सुद्धा केशरी रंगाचेच होते. केशरी रंग शौर्य, बलिदान, त्याचबरोबर सकारात्मकतेचं प्रतीक मानला जातो. आणि आपण जर केशरी रंगाचे वस्त्र नेसले किंवा साडी नेसली तर आपल्या शरीरामध्ये एक वेगळ्या प्रकारची ऊर्जा निर्माण होत असते. त्यामुळे केशरी रंग तुम्ही मकर संक्रांतीच्या दिवशी वापरू शकता. त्यानंतरचा रंग आहे तो म्हणजे पिवळा रंग. तर मंडळी, हिंदू धर्मामध्ये पिवळ्या रंगाच्या वस्त्रांना किंवा कपड्यांना पितांबर असं म्हटलं जातं आणि कुठल्याही म्हणजे मंगल कार्यामध्ये पिवळा रंग हा म्हणजे आवर्जून नेसला जातो किंवा वापरला जातो आणि पूजेतही तो शुभ असा मानला जातो. पिवळा रंग सूर्यदेव, मंगळ आणि बृहस्पती यांसारख्या ग्रहांचं प्रतिनिधित्व करत असतो. पिवळा रंग जर आपण परिधान केला तर गुरु सुद्धा आपला प्रबळ होत असतो. त्याचबरोबर आपल्या सौभाग्यातील हळद ही सुद्धा पिवळ्या रंगाची आहे, त्यामुळे पिवळा रंग सुद्धा हा सौभाग्यकारक रंग आहे. त्यामुळे पिवळ्या रंगाची साडी तुम्ही मकर संक्रांतीच्या दिवशी नक्कीच नेसू शकता. त्यानंतरचा पुढचा रंग आहे तो म्हणजे गुलाबी रंग. तर प्रत्येक स्त्रीला गुलाबी रंग हा आवडत असतो. अगदी लहान मुलीपासून तर अगदी वयस्कर स्त्रीपर्यंत प्रत्येक स्त्रीचा गुलाबी रंग हा आवडीचा रंग असतो आणि गुलाबी रंग हा प्रेमाचं प्रतीक आहे, आनंदाचं प्रतीक आहे. आणि गुलाबी रंगामुळे अगदी गुलाबी रंगाचं कुठलंही फूल आपण पाहिलं किंवा वस्त्र पाहिलं तरी आपलं मन प्रसन्न होऊन जातं आणि गुलाबी रंगामुळे आपल्या आयुष्यामध्ये सुद्धा सुख, समाधान आणि शांती सुद्धा येत असते. अगदी शांत स्वरूपाचा हा गुलाबी सौम्य स्वरूपाचा रंग आहे आणि गुलाबी रंग हा प्रेमाचा प्रतीक असल्यामुळे सगळ्यांनाच हा रंग आवडत असतो. त्यामुळे मग आपण मकर संक्रांतीच्या दिवशी गुलाबी रंगाची साडी नक्कीच नेसू शकतो. त्याचबरोबर आता हे झाले शुभ रंग जे मी तुम्हाला सांगितले की हे आपल्या हिंदू धर्मांमध्ये या रंगांना खूप विशेष असं महत्त्व आहे. त्याचबरोबर या रंगाच्या जर तुमच्याकडे साड्या नसतील तर तुम्ही चिंतामणी रंग, पोपटी रंग, राणी रंग म्हणजे राणी कलर, त्याचबरोबर क्रीम कलर अशा प्रकारच्या रंगाच्या साड्यासुद्धा तुम्ही नेसू शकता, काहीच हरकत नाही. तर हे झालं साड्यांच्या बाबतीत. आता यानंतर बांगड्यांच्या बाबतीत आपण थोडीशी माहिती आणि सविस्तर माहिती घेऊयात. तर मंडळी, आपल्या 16 शृंगारांमध्ये बांगड्यांचा सुद्धा समावेश आहे आणि आपल्या हिंदू धर्मशास्त्रामध्ये सौभाग्याचं प्रतीक बांगड्या मानल्या जातात. आणि आपण संक्रांतीच्या दिवशी कुठल्या रंगाच्या बांगड्या घालायच्या तर हिरव्या रंगाच्या बांगड्या या सौभाग्यात वाढ करतात, या सौभाग्य आपल्याला प्रदान करत असतात. आणि मकर संक्रांत हा सण सौभाग्यकारक सण असल्यामुळे प्रत्येक सौभाग्यवती स्त्रियांसाठी हा सण असल्यामुळे हळदी कुंकू या दिवशी आपल्या घरी असतं, त्यामुळे शक्यतो आपण हिरव्या रंगाच्या बांगड्या संक्रांतीच्या दिवशी घालाव्यात. त्याचबरोबर हिरव्या रंगाच्या बांगड्या घालताना आपण एका हातात 6 आणि दुसऱ्या हातात 7, म्हणजे आता मी फक्त उदाहरण दिलेलं आहे.
तुम्ही ज्या एका हातात जेवढ्या बांगड्या घालसाल त्याच्या दुसऱ्या हातात आपल्याला एक बांगडी जास्त घालायची आहे, कारण कुठलाही जो बांगडी आपण ज्यांच्याकडून घालून घेतो तर ते सुद्धा आपल्या एका हातात एक बांगडी जास्त घालत असतात. तर अशा प्रकारे आपल्याला हिरव्या रंगाच्या बांगड्या संक्रांतीच्या दिवशी घालायच्या आहेत. त्याचबरोबर जर हिरवा रंग काही काही महिला असू शकतात की हिरवा रंग जर तुम्हाला आवडत नसेल तर तुम्ही लाल रंगाच्या बांगड्या किंवा चॉकलेटी रंगाच्या बांगड्या सुद्धा मकर संक्रांतीच्या दिवशी नक्कीच घालू शकता. पण हिरवा रंग हा सौभाग्याचं प्रतीक आहे, त्यामुळे हिरव्या रंगाच्या बांगड्या आपण घालाव्यात.
तर यापुढे आपण संक्रांतीच्या दिवशी कुठल्या रंगाची साडी आपल्याला नेसायची नाहीये हे पाहूयात. तर आपल्या हिंदू धर्मशास्त्रामध्ये संक्रांतीने येताना ज्या रंगाची साडी किंवा ज्या रंगाचं वस्त्र परिधान केलेलं आहे तो रंग आपण परिधान करायचा नसतो. त्यामुळे यावर्षी मकर संक्रांत ही काळ्या रंगावरती आहे किंवा मकर संक्रांतीने काळा रंग परिधान केलेला असल्यामुळे आपल्याला यावर्षी काळ्या रंगाची साडी किंवा कपडे चुकूनही परिधान करायचे नाहीयेत किंवा नेसायचे नाहीयेत. बाकी कुठल्याही रंगाची साडी, ज्या तुम्हाला मी मागे रंग सांगितले तर त्यातली कुठल्याही शुभ रंगाची साडी तुम्ही मकर संक्रांतीला नेसू शकता. फक्त काळा रंग आपल्याला मकर संक्रांतीच्या दिवशी चुकूनही वापरायचा नाही आणि काळ्या रंगाची साडीसुद्धा आपल्याला नेसायची नाहीयेत. त्याचबरोबर आपल्या हिंदू धर्मामध्ये काळा रंग हा खूप अशुभ मानला जातो, त्यामुळे या रंगाच्या बांगड्यासुद्धा आपल्याला मकर संक्रांतीच्या दिवशी अजिबात घालायच्या नाहीयेत. बाकी व्हिडिओमध्ये सांगितलेले जे रंग आहेत त्या रंगाच्या बांगड्या तुम्ही नक्की घालू शकता आणि जास्तीत जास्त हिरव्या रंगाच्या बांगड्या घालण्याचा तुम्ही प्रयत्न करा. तर आजच्या या छोट्याशा व्हिडिओमध्ये तुम्हाला मकर संक्रांतीची संपूर्ण माहिती मी सांगितलेली आहे. व्हिडिओ कसा वाटला हे कमेंटमध्ये लिहा. त्याचबरोबर तिळगुळ घ्या गोड गोड बोला असंही तुम्ही कमेंटमध्ये लिहू शकता. आणि येणाऱ्या मकर संक्रांतीच्या तुम्हाला एकदा पुनश्च खूप साऱ्या शुभेच्छा. पुन्हा भेटूयात अशाच एका छानशा व्हिडिओसोबत. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.